Disclaimer: Naik Trading Academy, Mr. Vaibhav Naik M.Com, B.Ed आणि JAIIB आहेत, मात्र सेबी नोंदणीकृत नाही. हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि माहिती देण्याच्या उद्देशाने तयार केलेला आहे आणि कोणताही गुंतवणूक सल्ला देत नाही. स्टॉक मार्केट आणि फ्युचर्स ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये जोखीम असते आणि भूतकाळातील परतावा भविष्यातील परताव्याची हमी देत नाही. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य वित्तीय सल्लागारांचा सल्ला घ्या. या व्हिडिओमधील माहिती शिक्षणासाठी आहे आणि ती कोणत्याही प्रकारे ट्रेडिंग किंवा गुंतवणुकीसाठी शिफारस म्हणून घेऊ नये. महाराष्ट्र सरकारने लोढा डेव्हलपर्स लिमिटेडसोबत पालावा येथे green integrated data centre park विकसित करण्यासाठी सामंजस्य करार केला आहे. राज्यातील डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चरच्या विस्ताराच्या दृष्टीने हे एक महत्त्वपूर्ण पाऊल मानले जात आहे. या प्रकल्पात 30,000 कोटींचे गुंतवणूक प्रस्तावित असून महाराष्ट्राला शाश्वत आणि मोठ्या प्रमाणावर डेटा सेंटर संचालनाचे प्रमुख केंद्र बनवण्याचा उद्देश आहे. कंपनीचा शेअर गुरुवारी 0.17 टक्क्यांच्या वाढीसह 1181.80 रुपयांवर बंद झाला. कंपनीने गुरुवारी शेअर बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली की ती HW wellness सोल्युशन्समधील उर्वरित 46.2% हिस्सेदारी खरेदी करणार आहे. या अधिग्रहणाची किंमत सुमारे 138 कोटी इतकी असेल, असे कंपनीने सांगितले. HW wellness ही ट्रू एलिमेंट्स या ब्रँडने ओळखली जाते, जी हेल्दी ब्रेकफास्ट आणि स्नॅकिंग प्रॉडक्ट्स तयार करते. या डीलनंतर HW wellness पूर्णपणे मेरिकोची उपकंपनी होणार आहे. कंपनीचा शेअर गुरुवारी 0.7 टक्क्यांच्या वाढीसह 734.20 रुपयांवर बंद झाला. कंपनीने युकेमधील विंड्रेसर्स या कंपनीसोबत भारतातील UAV, unmanned aerial vehicle ऑपरेशन्ससाठी सामंजस्य करार केला आहे. कंपनीने सांगितले की ही भागीदारी भारत युके फ्री ट्रेड करार FTA वर आधारित आहे. कंपनीचा शेअर गुरुवारी 0.85 टक्क्यांच्या वाढीसह 1210.10 रुपयांवर बंद झाला. National company law tribunal NCLT Mumbai खंडपीठाने पिरामल एंटरप्रायझेस आणि पिरामल फायनान्स यांच्यातील स्कीम ऑफ अरेंजमेंट, विलिनीकरण योजना ला मंजुरी दिली आहे. कंपनीने एक्सचेंजला दिलेल्या माहितीत सांगितले की NCLT Mumbai खंडपीठाने पिरामल एंटरप्रायझेस लिमिटेड आणि पिरामल फायनान्स लिमिटेड यांच्यातील composite scheme of arrangement, scheme of merger ला मान्यता दिली आहे. कंपनीचा शेअर गुरुवारी 0.59 टक्क्यांनी घसरून 1062 रुपयांवर बंद झाला. कंपनीने एक्सचेंजला दिलेल्या माहितीत सांगितले की तिच्या पूर्णतः मालकीच्या उपकंपनी इन्सुलेशन ग्रीन एनर्जीला नेटवर्क मॅन्युफॅक्चरिंग बिझनेसेसकडून 143.20 कोटींचा सोलर मॉड्यूल सप्लाय ऑर्डर मिळाला आहे. हा ऑर्डर गुरुवार 11 सप्टेंबर 2025 रोजी प्राप्त झाला असून तो वित्त वर्ष 2025 ते 26 दरम्यान पूर्ण केला जाणार आहे.
कंपनीचा शेअर गुरुवारी 3.2 शतांश टक्क्यांनी घसरून 195.90 शतांश रुपयांवर बंद झाला. सरकारी कंपनी एनबीसीसीने Rajasthan State Industrial Development and Investment Corporation Limited RIICO सोबत जयपूरमध्ये 3700 कोटींचा प्रकल्प विकसित करण्यासाठी सामंजस्य करार केला आहे. एक्सचेंजला दिलेल्या माहितीनुसार, हा प्रकल्प जयपूर आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळील 95 एकर जागेवर राजस्थान मंडपम आणि संबंधित इन्फ्रास्ट्रक्चर विकसित करण्यासाठी आहे. कंपनीचा शेअर गुरुवारी 2.49 शतांश टक्क्यांच्या वाढीसह 108.15 शतांश रुपयांवर बंद झाला. कंपनीने माहिती दिली आहे की तिने 317 मेगावॅट अक्षय ऊर्जा क्षमतेचे यशस्वीरित्या संचालन सुरू केले आहे. यात 240 मेगावॅट जलविद्युत, 34 मेगावॅट सौर ऊर्जा आणि 43 मेगावॅट पवन ऊर्जा यांचा समावेश आहे. यामुळे कंपनीची एकूण स्थापित क्षमता वाढून 13,097 मेगावॅट झाली आहे. कंपनीचा शेअर 0.73 शतांश टक्क्यांच्या वाढीसह 522.80 शतांश रुपयांवर बंद झाला.